दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
पण मला पोलिसांना इतकंच सांगायचं आहे, हा जो टी राजा सिंग आहे याला तुम्ही कधी नोटिसा देत नाही, या राणेला कधी नोटीस देत नाही. आणखी 10 ते महाराष्ट्रात वाह्यात लोक आहे, टीव्हीवर येऊन सुद्धा वाटेल ते बोलतात, भाजपचे प्रवक्ते, त्यांना कधी नोटिसा देत नाही. आणि 45 वर्ष पत्रकारितेत घालवणाऱ्या आणि प्रक्षोभक लिखाणाबद्दल किंवा भाषणाबद्दल एकही खटला नसलेल्या निखिल वागळेला तुम्ही नोटिसा देता, धंदे आहे तुमची. तुम्ही सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहात, तुम्ही दुसरे कोणी नाही. नगरचे पोलीस हे सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहेत, जसे पुण्याचे पोलीस हे सुद्धा भाजपचे गुलाम होते. पुण्याला भाजपने माझ्यावर जो हल्ला केला तो पोलिसांच्या संगनमताने केला असा मी जाहीर आरोप केलेला आहे. मी आज म्हणतो, या नोटिसा देऊन नगरच्या पोलिसांनी आपण संग्राम भैयाचे हस्तक आहोत हे दाखवून दिलेलं आहे. लाज वाटत असेल तर या नोटिसा परत घ्या, नाही तर कचऱ्याच्या पेटीत जातील, एवढंच सांगतोय. जी माणसं अख्खी, मी बोलणार आहे, मी राष्ट्रीय माफियाबद्दल बोलणार आहे, मी राज्यातल्या माफियाबद्दल बोलणार आहे, पण मला नगरच्या तुम्हा सगळ्या नागरिकांना विचारायचं आहे, एवढा माफिया माजला या शहरामध्ये, तुम्ही का बोलत नाही? तुम्हाला निखिल वागळे का लागतो? मी तर आयुष्यभर बोंबलत फिरतोय हो, काय करतील हे लोक? एकदा अरुण शौरींनी लिहिलं होतं एक्सप्रेसच्या आर्टिकलमध्ये, जेव्हा ब्रिटिश फौजा भारतामध्ये येत होत्या तेव्हा नागरिक दुतर्फा उभे राहून, दोन्ही बाजूला उभे राहून फक्त बघत होते आवासून. यातल्या प्रत्येकाने विरोध करायचा जर ठरवला असता तर ब्रिटिश फौजा तिथल्या तिथे थांबल्या असत्या, पण त्या थांबल्या नाही. ब्रिटिशांनी या देशावर 150 वर्ष राज्य केलं, याचं कारण इथला नागरिक जो आहे तो कणाहीन झाला होता. तोच नियम घेऊन तुम्हाला सांगतो, नगर एकटं शहर नाहीये जिथे माफिया राज्य करतात. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक मोठ्या शहरामध्ये ही अवस्था आहे. नगरमध्ये 3 माफिया असतील, किती 3 आहेत ना, 4 म्हणाले, नावं मी घेत नाही, तुम्ही घ्या पाहिजे तर, कारण एकाच्या नावातून तर शिवाजी महाराजांची बदनामी होते.
नावं ठेवताना आई वडिलांनी नीट विचार केला पाहिजे, मुलगा पुढे कोण होणार आहे, मोठा होणार आहे. प्रॉब्लेम आहे, सगळाच प्रॉब्लेम आहे. एक तर तुरुंगात जाऊन बसला होता तो, आता बाहेर आलाय म्हणे. आता मी कुठच्या तरी एका नगरच्या जवळच्या गावी गेलो होतो, जिथे एक उत्तम शाळा चालते, ऊर्जा संकुल म्हणून आहे, फिरोदियांची शाळा आहे, उत्तम शाळा चालते, उत्तम शाळा. मला आमचा एक मित्र तिथे काम करतो, त्यांनी सांगितलं तुम्ही येऊन जा, मी एक तासभर तिथे येतो. इतकी क्रिएटिव्ह शाळा आहे, 7वीपर्यंतची शाळा आहे आणि इतकी मुलं क्रिएटिव्ह तिथे वागतात. हे सगळं बघताना मला वाटलं, अरे सकाळपासून बघत असलेलं, सकाळपासून ऐकत असलेलं नगर कुठे आहे आणि शाळा कुठे आहे? इथे सुद्धा विधायक होत आहे, इथे सुद्धा अनेक लेखक राहतात, इथे सुद्धा अनेक कवी राहतात, इथे सुद्धा उत्तम आर्टिस्ट राहतात. मला महात्मा गांधी आणि रवींद्रनाथ टागोरांचं एक सुंदर पेंटिंग आज नगरमधल्या एका चित्रकाराने भेट दिलं. माझं मन भरून आलं. हे खरं नगर आहे, हे खरं नगर आहे. नेहरूंचं नगर, आचार्य नरेंद्र देवांचं नगर, रावसाहेब पटवर्धनांचं नगर, अच्युतराव पटवर्धनांचं नगर, कामगार नेत्यांचं नगर, कुठे गेलं ते? आणि आपण माफियाची नावं का घेतो सतत?
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.